शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत ambajogai शहर आणि ambajogai शहरापासून एक लगत डिगुळांबा म्हणून गाव आहे, बरोबर? डिगुळांबा या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत आणि हे असा परिसर आहे आणि ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे, बरोबर? ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी एक दोन दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण ह्या ठिकाणी पाण्याचे लेअर, पाण्याचे टप्पे आहेत. सुरुवातीला आहे पन्नास ते दीडशे, दोनशे वीस, तीनशे पन्नास, चारशे आणि चारशे ऐंशी. तर एक दोनशे वीस ते ते साडेतीनशे ह्याच्यामध्ये लूज रान आहे, कच्चं रान आहे आणि कच्च्या रानात परत पाणी आणि बोल्डरचे चान्स वरच आहे. पन्नास ते दीडशे ह्याच्यामध्येच बोल्डर लागण्याचे चान्स आहे, त्याच्या खाली बोल्डर कसलंही नाही. खाली कच्च्या रानाचा प्रकार आहे पण बोल्डर नाही, बोल्डर आहे वरच. तर एक दोन दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पाण्याचं प्रमाण मात्र कमीत कमी सव्वा ते दीड इंच, लक लागली तर दोन अडीच इंच ह्या जागेवर लागू शकतंय. चला तर मग दोन दिवसात बोरवेल झाल्याच्या नंतर आपण शेअर करू. एकंदरीत त्या जागेवर बोरवेलचा पॉईंट आहे त्या जागेवर.